तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा आपला असा असणार आहे, खूप महत्त्वाचा असा मुद्दा असणार आहे. ते जर सेटिंग तुम्ही केली तर नक्की तुमच्या व्हिडिओला शंभर टक्के व्ह्यूज येणार आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आवड शेतकऱ्याची, आवड विठ्ठलाची आणि कृपावंत वारकरी या तीन यूट्यूब चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मुद्दा सर्वात मेन मुद्दा असा आहे की यूट्यूबची कॅटेगिरी. आता यूट्यूबची कॅटेगिरी प्र खूप जण असे पण मित्र आहेत की त्यांना जवळपास पाच पाच सहा सहा महिने झालेले आहेत तरी पण त्यांना यूट्यूबची कॅटेगिरी काय आहे हे पण सुद्धा माहीत नाही. त्यांनी आणखीन यूट्यूबची कॅटेगिरी सिलेक्ट पण केली नाही. तर अशा खूप सारे मित्र आहेत आणि त्यांना यूज पण खूप कमी येतात. त्याचं कारण यूट्यूबची कॅटेगिरी. यूट्यूबची कॅटेगिरी मित्रांनो कोणत्या चॅनलसाठी कोणती कॅटेगिरी वापरली जाते ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. मग तुमचा व्हिडिओ कोणत्या कॅटेगिरीमध्ये बसतो तुम्ही तो सिलेक्ट करून नंतर तुमची कॅटेगिरी सिलेक्ट करू शकता. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, यूट्यूबची कॅटेगिरी निवडणे हे खूप गरजेचं असतं. जसं आपल्याला शाळेमध्ये खूप सारे विषय असतात, गणित, मराठी, इंग्लिश, भूगोल, भूमिती असे भरपूर सारे आपल्या शाळेमध्ये विषय असतात. तसेच यूट्यूबमध्ये पण कॅटेगिरी नावाचा ऑप्शन असतं आणि त्याच्यामध्ये खूप सारे विषय असतात. विषय म्हणजे काय, वेगवेगळे क्षेत्र असतात. त्या क्षेत्रामध्ये आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये आपण काम करत आहोत, बरोबर का नाही, त्या क्षेत्रामध्ये आपण ती कॅटेगिरी सिलेक्ट केलेली आहे का नाही हे चेक करणं खूप गरजेचं आहे. अन्यथा तुमच्या चॅनलवरती व्ह्यूज येणार नाहीत मित्रांनो, ही मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. जर तुमची कॅटेगिरी जर बरोबर असेल, समजा उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर पेपरमध्ये गेले, जर तुमचा गणिताचा पेपर असेल तर तुम्हाला गणिताचा अभ्यास कराय करावा लागेल. तुम्ही जर वेगळ्या विषयाचा जर अभ्यास केला तर तुम्हाला चांगले मार्क पडणार आहेत का नाही. ते त्याच प्रकारे यूट्यूबवरती एक विषय कॅटेगिरी नावाचा एक विषय असतो. ती कॅटेगिरी जर तुम्ही सिलेक्ट केली, समजा उदाहरणार्थ तुम्ही जर कुकिंगचे जर व्हिडिओ बनवत असाल तर जर जर तुम्ही कुकिंगची जर कॅटेगिरी सिलेक्ट केलेली नसेल मित्रांनो, जर तुम्ही इंटर आपलं कॉमेडीची जर कॅटेगिरी सिलेक्ट केलेली असेल तुमची, तर तुमची तुम्ही व्हिडिओ टाकल्याच्या नंतर तुमचा व्हिडिओ जे कॉमेडीवाले लोक आहेत बघणारे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत तुमचा व्हिडिओ जाणार आहे, ना की तुमची कुकिंगवाल्याचा व्हिडिओ कुकिंगवाल्याकडे नाही जाणार. तुमचा व्हिडिओ तो जाणार कॉमेडीवाल्याकडे, कारण कारण की तुम्ही कॅटेगिरी ही कॉमेडी सिलेक्ट केलेली आहे. मग म्हणून खूप सारं कन्फ्युजन आहे मित्रांनो हे कॅटेगिरीचं. तर कोणत्या विषयासाठी तुमचं चॅनल कोणतं आहे त्याच्याविषयी मी सविस्तर आता एक एक कॅटेगिरी सांगतो. त्याच्याविषयी तुम्ही काय करा, नंतर कॅटेगिरी सिलेक्ट करा की आपली कॅटेगिरी कोणती आहे आणि सिलेक्ट करून घ्या. नंतर जर तुम्हाला कॅटेगिरी सिलेक्ट नसेल करता येईल, क्रोममध्ये जाऊन ती कॅटेगिरी सिलेक्ट करावी लागते आपल्याला. एकदा जर ती कॅटेगिरी आपण क्रोममध्ये जाऊन सिलेक्ट केली तर परत परत आपल्याला सिलेक्ट करायची गरज नाही. तर आपण वाय टी स्टुडिओमधून पण करू शकतो, पण वाय टी स्टुडिओमधून केल्याच्यानंतर तिथे आपल्याला परत परत करावी लागते. पण क्रोममधून जर केल्याच्यानंतर परत आपल्याला ती कॅटेगिरी चेंज करायची गरज नाही. तर चला आता सर्वात पहिली कॅटेगिरी आपली मी मित्रांनो यूट्यूबमध्ये पहिली जी कॅटेगिरी आहे ती आहे ॲटो अँड व्हेकल्स. तर सर सर्व जर यूट्यूबच्या कॅटेगिरी जर बघितल्या मित्रांनो तर जवळपास पंधरा कॅटेगिरी यूट्यूबच्या पंधरा कॅटेगिरी आहेत. पहिली जी कॅटेगिरी आहे ते auto and vehicles. Auto and vehicles म्हणजे मित्रांनो याच्यामध्ये आपले कोणकोणते चॅनल येतात, त्याच्यामध्ये आपलं जर आपण कोणत्या कारविषयी सांगत असेल, मोटरसायकलविषयी सांगत, ट्रकविषयी सांगत असेल, म म्हणजे वाहनाविषयी कोणताही असू द्या तुम्हाला तुमचा विषय, तुम्ही तो ते चॅनल तुम्ही सिलेक्ट करू शकता ऑटो अँड व्हेकलमध्ये पहिली category. त्याच्यानंतर मित्रांनो कॉमेडी, कॉमेडीची category आहे मित्रांनो, तिच्यामध्ये आपण कोणाला जर हसवत असेल कोणाच्या कॅटेगरीलाच कॉमेडी category असे म्हणतात. तर त्याच्यानंतर मित्रांनो तीन नंबरची आपली category आहे एज्युकेशन. एज्युकेशन ही category मित्रांनो खूप महत्त्वाची आहे. आणि एज्युकेशन ही category कोणत्या क्षेत्रामध्ये येते की जेव्हा आपण कोणाला एज्युकेट करत असेल, एज्युकेट म्हणजे कसं, कोणाला आपण काही कोण्या क्षेत्रामधलं काही जर शिकवत असेल, आपल्यापासून जर कोणी दुसरं काही शिकत असेल, समजा टीचर असतील, टीचर मुलांना शिकवतात, म्हणजे क आपल्यापासून कोणतीही गोष्ट जर दुसरे कोणी शिकत असेल तर ती ती category मित्रांनो एज्युकेशन कॅटेगरीमध्ये मोडते. तर चला चौथी category आहे मित्रांनो एंटरटेनमेंट. आता एंटरटेनमेंट आणि कॉमेडी हे थोडे अलग अलग आहेत. एंटरटेनमेंट म्हणजे काय मित्रांनो, एंटरटेन म्हणजे त्याच्यामधून जर आपल्यापासून कोणी जर मनोरंजन होत असेल त्यांचं समोरच्याचं, तर ती category आपण एंटरटेन कॅटेगरीमध्ये जोडू शकतो मित्रांनो. त्याच्यानंतर जे आहे मित्रांनो पाच नंबरची category film and animation. Film and animation he G category आहे मित्रांनो, ही जे पिक्चर, जर पिक्चरविषयी आपण काही सांगत असेल, रिप्ले सांगत असेल पिक्चरचा, पिक्चर हा हा पिक्चर, एडिटिंग एडिटिंग हा भाग पण फिल्म अँड ॲनिमेशनमध्ये येतो मित्रांनो. तर पिक्चरविषयी कोणता विषय असू द्या तर तर ती category film and ॲनिमेशनमध्ये येत असते. तर त्याच्यानंतर मित्रांनो सहा नंबरची category गेमिंग. गेमिंग ही category तुम्हाला तर माहीतच आहे, गेम वगैरे जे आपण कोणते गेम असू द्या ते गेम वगैरे खेळतो, पबजी असेल, फ्री फायर असेल, कोणते गेमिंग category झाल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याकडे आहे सात नंबरला how to style. How to स्टाईलमध्ये कोणकोणते विषय येतात मित्रांनो, जसं की कुकिंग असेल, हाऊ म्हणजे कसं, कोण्या कसं आपण समजा कोणता व्हिडिओ कशावरून जर सुरू होत असेल, समजा कुकिंग असेल, शिलाई मशीन असेल, मॉडेल स्टाईल असेल, कपडे फॅशन असेल, तर how to style ही त्या कॅटेगरीमध्ये येते मित्रांनो. त्याच्यानंतर म्युझिक, म्युझिक तर सर्वांना माहिती आहे, जेवढे काही संगीत वगैरे आहेत, संपूर्ण संगीत, गाणे, एम पी थ्री गाणे असतील, भक्तिगीत असतील, कोणतेही गाणे असू द्या मित्रांनो, ते म्युझिक कॅटेगरीमध्ये येतात. जर तुमचं वारकरी पण चॅनल असेल तर ते वारकरी चॅनल पण म्युझिक कॅटेगरीमध्ये येते मित्रांनो. त्याच्यानंतर बघू शकता न्यूज अँड पॉलिटिक्स. न्यूज म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, न्यूज म्हणजे बातमी. बातम्या जर आपण काही सांगत असेल, राजकारणाविषयी काही समजा सांगत असेल तर त्याच्याविषयी आपण न्यूज अँड पॉलिटिक्स ही आपण आठ नंबर नऊ नंबरची category सिलेक्ट करू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो दहा नंबरची category जी आहे आपली नॉन प्रॉफिट अँड ॲक्टिव्हिझम. ही category non pro profit and activism म्हणजे काय मित्रांनो, जे समजा त्याच्यापासून आपल्याला काही प्रॉफिट नाही आणि ती आपण समजा करत आहोत, उदाहरणार्थ समाजसेवा, त्याच्यामधून समजा आपल्याला काही इन्कम नाही, प्रॉफिट नाही, पण आपण ती करत आहोत, ती, ती category मित्रांनो नॉन प्रॉफिट अँड ॲक्टिव्हिझम या फील्डमध्ये येते. त्याच्यानंतर पीपल अँड ब्लॉग. तर पीपल अँड ब्लॉग समजा मित्रांनो ही एक अशी category, समजा तुमची या पंधरा कॅटेगरीमध्ये कोणतीही जर category बसत नसेल, असं वाटत असेल तुम्हाला की माझं चॅनल या या कॅटेगरीमध्ये बसणार नाही, या एवढ्यापैकी पंधरा category पैकी कोणत्याही कॅटेगरीमध्ये माझं चॅनल बसत नाही, तर तुम्ही शंभर टक्के मित्रांनो पीपल अँड ब्लॉग he category select करू शकता. तर त्याच्यानंतर मित्रांनो pets and animal. Pets and animal म्हणजे काय तुम्हाला तर माहिती आहे, सर्व काही जे जंगली प्राणी असतात, कोणते प्राणी कोणते असू द्या, प्राण्याविषयी जर तुम्ही काही सांगत असाल, जर प्र प्राण्याची माहिती देत असाल किंवा प्राण्याविषयी जर तुम्ही काही सांगत असाल तर त्याच्याविषयी तुम्हाला पेट्स अँड ॲनिमल he category तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो science and technology. Science and technology म्हणजे जे तुम्ही सायन्सविषयी सांगत आहात, सायन्स अँड टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी म्हणजे एखादं कॅम्प्युटर असेल, मोबाईल, टेक्नॉलॉजीविषयी तुम्ही जर कोणतीही गोष्ट सांगत असाल, सॉफ्टवेअर असेल, एखादं विज्ञान, सायन्स, विज्ञान, ब्रह्मांडविषयी असं काही असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी हे दोन कॅटेगरी, दोन शब्द आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही ते जोडू शकता सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याकडे कॅटेगरी आहे स्पोर्ट. स्पोर्ट वेगळी मित्रांनो आणि त्याच्यानंतर आपण गेमिंग वेगळी. स्पोर्ट म्हणजे खेळ आले, त्याच्यामध्ये क्रिकेट आलं, खेळ म्हणजे सर्व आपण जे खेळतो ते खेळ, सर्व खेळ त्याच्यामध्ये येतात मित्रांनो. त्याच्यामध्ये स्पोर्ट आलं, कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल, सर्व खेळ हे स्पोर्टमध्ये येतात मित्रांनो. स्पोर्ट कॅटेगरीमध्ये खूप सारा पैसा पण आहे. तर त्याच्यानंतर लास्ट अँड शेवटची कॅटेगरी म्हणलं तर मित्रांनो travels and events. Travels travels and events म्हणजे ट्रॅव्हल्स म्हणजे जे जेव्हा आपण समजा उदाहरणार्थ ट्रॅव्हल करून स्वतः ब्लॉगिंग करत आहोत, तर ट्रॅव्हल समजा आपण फिरायला गेलो कुठं, तिथले व्हिडिओ टाकत आहे, तर ती आपण कॅटेगरी ट्रॅव्हलमध्ये टाकू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो ह्या होत्या पण पंधरा कॅटेगरी. याच्याविषयी तुमचं जर चॅनल कोणत्याही कॅटेगरीमध्ये बसत असेल तर तुम्ही नक्की सिलेक्ट करा, तुमचं चॅनलमध्ये नक्की शंभर टक्के फरक पडणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला खरंच मराठीमधून आपलं हे चॅनल आहे आणि मी मराठी बांधवांना पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.